Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे, सुनील तटकरे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विधानाचा संदर्भ देत सुनील तटकरे म्हणाले की राष्ट्रवादी भाजप आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत राहील. रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन शहर मुरुड जंजिरा येथे आयोजित निवडणूक सभेला संबोधित करताना राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे म्हणाले की जर मुरुड शहराची सभ्यता आणि संस्कृती वाचवायची असेल तर गुन्हेगारी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या लोकांना सत्तेपासून दूर ठेवा, असे ते म्हणाले. मुरुड ते शहरातील एक अद्वितीय ठिकाण आहे. हे एक ऐतिहासिक शहर आहे, परंतु त्याविरुद्ध अनेक गुन्ह्यांची प्रकरणे नोंदवली गेली आहेत, ज्याची संपूर्ण व्याप्ती भारतीय दंड संहितेअंतर्गत जीवन जगले जात आहे, जे तो मुंबई उच्च न्यायालयाने जामिनावर मुक्त आहे. अशा लोकांना सत्ता देऊ नका. येथील संस्कृती भरभराटीला येण्यासाठी सत्तेपासून दूर राहा, संस्कृती अबाधित राहते. मुरुदेशमधील नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी उद्धव ठाकरे सेना आणि काँग्रेस उमेदवारांसाठी आयोजित केलेल्या मेळाव्यात खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र दळवी यांच्यावर टीका करत होते. ते भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या राष्ट्रीय वैद्यकारी पक्ष भाजप आणि मुख्यमंत्री देवें देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राहील या विधानाचा संदर्भ देत होते. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल म्हटले होते की दोन किंवा तीन डिसेंबरपर्यंतच आपल्याला महायुती राखायची आहे, असे सांगण्यात आले. या विधानावर सुनील तटकरे यांनी आजच्या मेळाव्यात स्पष्ट केले की ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत आहेत. त्यांनी राष्ट्रवादी, उद्धव, शिवसेना आणि काँग्रेस या सर्व पक्षांच्या विरोधात मतदान करण्याचे आवाहन जनतेला केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुरुड, रायगड.